तर मंडळी, आज आपण घेण्यासाठी आलेलो आहोत gopro 13 black. तर आपण हा gopro 13 आपण घेतलेला आहे आणि याने आपल्याला बेस्ट प्राईस दिलेली आहे 30,000. 30,000मध्ये आपण gopro इथून बाय केलेला आहे. हे बघा, हे आहे निशान कॅमेरा कॉर्नर, जे आहे फोर्टला, आणि त्यांच्याकडे आपण हा gopro black घेतला आहे. आणि फायनान्सर इकडे बसलेत बघा. चला, आता नवीन व्हिडिओ आपले 4Kमध्ये येतील. आपण gopro 13 घेतला आहे आणि आता तो आपण अनबॉक्सिंग करूया. हे काय केबल?
ये चार्जिंग केबल है।
चार्जिंग केबल आहे.
ये कैमरा निकालो,
निकाल बाय.
ऐसे ऐसे ये फुल पेपर को अनबॉक्सिंग का वीडियो बना रहा है। हाँ, बाकी ढक्कन खोल, ढक्कन खोल, तुरंत एक ऑन करके gopro का लोगो दिखा। एक सेकंड। यस, हो गया gopro।
GoPro 13.
हाँ,
नमस्कार मंडळी, मी Rakesh Kajrekar आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आलेलो आहे विटीला. तर विटीला कशाला आलो आहे माहिती आहे? माझ्या मागे जो शॉप बघते ना, निशान कॅमेरा कॉर्नर, तर या कॅमेरा कॉर्नरमध्ये आज आपण आपला पहिला gopro 13 आपण बुक करायला आलो आहे. म्हणजे आपण तुला नवीन कॅमेरा आज आपण घेतो आहे. मागे गौरीसुद्धा आहे. आणि हे बघा, अगदी हे मागे इकडे बघते ना, हे आहे विटी स्टेशन, मागे BMC office, आणि हे अगदी कॉर्नरचा पहिलंच दुकान आहे बघा, निशान कॅमेरा कॉर्नर. आणि यांच्याकडे आत्ता आपण gopro घेतलेला आहे. चला बघा, आता आपला gopro रेडी झालेला आहे.
85 है ना, 78 to 80 पर
त्याला स्क्रीन गार्ड आपण लावून घेतला आहे.
तुम एक ही
कॅमेरा आपला रेडी आहे.
किसी को देना है तो पूरा
हा बघा,
पूरा दो ना, मैं दूंगा ना, मैं ले रहा हूँ ना।
gopro 13 black आपण घेतला आहे.
1000-2000 मतलब ये कर दूंगा, आप लेके आओ, वो लेके आएगा जो सामने है उसका बात करो। पूरा किट पकड़ो, तुम पूरा किट बना के दे दूंगा।
gopro stick दिले.
-80।
ठीक है, 20।
जर तुम्हाला सुद्धा कॅमेरा किंवा GoPro वगैरे काय घ्यायचं असेल ना, तर तुम्ही या निषाद कॅमेरा कॉर्नरला नक्की भेट द्या. हे बघा, आपण यांच्याकडे हा GoPro 13 घेतला आहे. भावाने आपल्याला एकदम बेस्ट प्राईसमध्ये दिलेला आहे. Thanks भाई.
Okay, thank you sir.
आणि आपल्याला काही मदत लागली ना तर हा भाऊ आपल्याला इकडे नक्की कोणतीही असेल तर मदत करेल. तर ह्याच्याकडे जर कॅमेरा घ्यायला यायचं असेल तर तुम्ही नक्की या. Thanks bye. तर मंडळी, आत्ता आपण GoPro घेतला आहे, GoPro 13, आणि तिथून आता निघालो आहे. बघा, ही मागे जी बिल्डिंग आहे ना, इथे आपण ते GoPro घेतला. आणि हे बघा, ही आहे आपली मुंबई महानगरपालिकेची इमारत. GoPro घेऊन आपण निघालो आणि गौरी म्हणते की आपल्याला आरामचे वडे घ्यायचे आहेत. हे बघा, हे इथे प्रसिद्ध आरामचे वडे, हे वडे बटाटे वडे घेण्यासाठी पण आता इथे आलो आहे. तर चला बटाटे वडे घेऊया आणि मग आपण घरी जाऊ. आता लाईन बघा इकडे वडे घेण्यासाठी. इथे कुपन आहे, कुपन काउंटरला 8 द्या 8.
बांधा आणि चटणी कशातच नको आहे, अजिबात नको.
चटणी वेगळी बांधून घे ना.
हा हा, पण चटणी नको आहे कशात, चटणी वेगळी द्या बांधून, पण टाकू नका द्या, लहान मुलांना खायचं. पार्सल हवा. हो हो.
चला तर मंडळी, गौरी आलेली आहे, वडापाव घेतले तिने आणि आता आपण इथून वरळीला आपल्या घरी निघू. चला तर मंडळी, मगाशी घरी आलो GoPro घेऊन आणि आता आर्य बघा, घरी कुठलीही नवीन वस्तू आणली की त्याची आपण पूजा करतो. आता आर्य आमची GoProची पूजा करते. GoPro 13 black.
आता नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील, ते पण आपल्या GoProमधून. तर आपल्याला सपोर्ट करा आणि आमचे व्हिडिओ बघा आणि आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आपण कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर हा व्हिडिओ मी आता इथे थांबवतो. चला बाय.